मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यातल्या आठशे ज्येष्ठ नागरिकांना विशेष रेल्वेच्या माध्यमातून अयोध्या येथील प्रभू श्रीरामचंद्रांच्या दर्शनाला रवाना करण्यात आले आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवत भाविक अयोध्येला रवाना झाले आहे. पाच दिवसांच्या या प्रवासात ज्येष्ठ नागरिकांसाठी नाश्तापासून ते जेवणापर्यंतची सर्वच सोयी शासनाच्या वतीने करण्यात आली आहे. तीर्थदर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. राज्यातील साठ वर्षांहून अधिकच्या ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन करता यावं याकरिता मागील महायुती सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील हजारो ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घेतला. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील जिल्हाभरातून ज्येष्ठ नागरिकांचे प्रस्ताव समाज कल्याण अधिकाऱ्यांकडे आले होते. त्या अर्जांची पडताळणी करत आज आठशे ज्येष्ठ नागरिकांचा जत्था अयोध्येला रवाना करण्यात आला आहे.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि लाडके भाऊ देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली जे आमच्या महायुतीच्या मागच्या सरकारने आमचे मुख्यमंत्री दोघंही मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी जे शब्द लोकांना दिला होता ते आपला हा महाराष्ट्र परिवार आहे आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जी आहे त्याची सुरुवात केली. त्या माध्यमातून महाराष्ट्रामधील ज्येष्ठ नागरिक यांना तीर्थदर्शन करण्यासाठी विविध ठिकाणी जाण्याची योजना आहे. आमच्या कान्हादेशमधनं धुळेमधनं जवळपास हजार लोक, आठशे ते साडेआठशे लोक हे अयोध्याला श्रीरामाचं दर्शन घेण्यासाठी जातात. आणि तुम्ही बघितलं की सामान्य लोक, ज्येष्ठ लोक, कष्टकरी शेतकरी, मजूर, हमाल, आदिवासी बांधव, आमचे दलित बांधव, सगळे लोक याच्यामध्ये आहेत. डोळ्यामधनं त्यांचे आनंदाचे अश्रू अनावर झालेले आणि ते आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा, आशीर्वाद देतात. त्याच्यामध्ये आमचे हे लोक तिथे जाऊन दर्शन घेणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी तीस लाख रुपये हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून रेल्वेच्या I R C T C कंपनीसाठी, रेल्वेची जी कंपनी, त्या माध्यमातून त्यांचं ब्रशिंग वगैरे फ्रेश होण्याचं किट सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण, झोपण्याची व्यवस्था, सारी व्यवस्था केली. आरोग्याची व्यवस्था, एक एक डब्यामध्ये एक एक कॉर्डिनेटर नेमलेला आहे आणि अत्यंत सुंदर अशी सगळी व्यवस्था आहे. मनाला भारून म्हणजे भावनात्मक होतं मन की सामान्य माणूस आयुष्यभर राब राब कष्ट करतो आणि ज्यावेळेस मायबाप सरकार, कल्याणकारी सरकार, जनतेचं सरकार, एखादे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ज्यावेळेस जनतेचा विचार करून मोफत ही सारी व्यवस्था करत असतात, लोकांमध्ये एक वेगळ्या भावनाचं, आनंदाचं वातावरण. आमचे आमदार, खासदार, सगळे लोकप्रतिनिधी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय आणि अत्यंत सुंदर असा प्रसंग आहे. हेच महायुतीचं सरकार आहे की जे बोलतं ते करतंय आणि म्हणून आम्ही जे शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण करतोय. त्याचं समाधान आम्हाला मनापासून वाटतंय. बऱ्याच वेळा चर्चा व्हायची की यांनी सांगितलं होईल का नाही, जे सांगितलं ते प्रत्येक गोष्टी होणार आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आजची यात्रा आहे. रेड कार्पेट welcome करून, फुलांचं पुष्प म्हणजे वर्षाव करून आम्ही हे स्वागत केलंय आणि त्यांना सदिच्छा दिली.
त्यांना प्रत्युत्तर म्हणून ही यात्रा नाही, ही यात्रा नियोजित होती, नियोजित सर्व काही आहे. आणि अशा हिजड्यांच्या आतंकाने यांना घाबरून भारताचा भारतीय हिंदू हा संवेदनशील आहे, डरपोक नाही, हे लक्षात ठेवा. ज्या दिवशी याचं भेंड फिरलं ना त्या दिवशी फक्त त्यांच्याकडे अशी तिरपी नजर करून जरी बघितलं तरी हे सर्व पळून जाते. परंतु भारताचा नागरिक हा त्याच्या डोक्यात पण अशा नीच आणि क्रूर कल्पना येऊ शकत नाही, कारण की तो संस्कृतीत आहे आणि हिंदू आहे. म्हणून ही यात्रा तशी नाही, ही यात्रा पूर्वनियोजित आहे. परंतु त्यांच्या या हल्ल्यामुळे कुठलीच यात्रा या देशात थांबणार नाही. जय श्रीराम.
यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संजय सैंदाने, भाजपाच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, भिकन वराडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.